विधानसभेच्या निवडणुका या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर होणं क्रमप्राप्त होत परंतु विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे निवडणूक प्राधिकरणानं या निवडणुका एकतीस डिसेंबर त्यांना स्थगिती दिली त्याच्या अगोदर निवडणूक प्राधिकरणानं अनेक संस्थांना पत्र दिले ज्यामध्ये सह्याद्री कारखान्याला त्यांनी पत्र दिलं की आपल्या सभासदांची यादी त्यामध्ये पूर्णशीर असलेले सभासद आपूर्णशीर असलेले सभासद मयत सभासद यांची यादी सादर करा त्यांनी ज्याप्रमाणे यादी मागली त्याप्रमाणे याद्या सादर करण्यात आल्या सत्तावीस एक पर्यंत त्यावर हरकती घेण्यासाठी अवधी होता दरम्यानच्या काळामध्ये कारखान्याच्या तीन लाख कोट्याचं पूजनाचा कार्यक्रम असताना मी सन्मान्य सभासदांना आवाहन केलं की आपल्या शेअरच्या रक्कम आपण पूर्ण करा त्याप्रमाणे पाचशे सदुसष्ट लोकांनी पैसेही भरलेले आहेत आणि नंतरच्या काळामध्ये परवा प्राधिकरणानं असा निकाल दिला की जे शेअर्स आहेत त्यांचा त्यामध्ये समावेश करा मूळ प्राधिकरणानं आम्हाला यादी माहिती त्याप्रमाणे आम्ही दिली आमच्या पुढं प्रश्न असा होता आम्ही सरसकट यादी जर त्या ठिकाणी दिली असती तर आमच्यावर असा अभाव झाला असता की यादी दिल्या म्हणजे हे बहुवस मतदान त्या ठिकाणी करतायत मैदानाची नावं देतायत म्हणून आम्ही ती फोड केली पण जो निकाल दिला त्या निकालाप्रमाणे आम्ही उद्या त्या सर्व सभासपदा त्या ठिकाणी यादीमध्ये समावेश करून देतोय कारण हा कारखाना आदरणीय चव्हाण साहेबांच्या विचारानं उभारायला अपुऱ्या रक्कम आहेत ते थोडं समजून घेतलं पाहिजे की शेअरची रक्कम दहा हजार होती गेल्या पाच वर्षापूर्वी ती रक्कम पंधरा हजार करण्यात आली पंधरा हजारही ही करण्यात आल्यानंतर काही सन्मान्य सभासदांचा ऊस येऊ शकणार नाही कारण काही जणांनी इतर पिकं घेतली काही जणांनी भाजीपाला केला टोमॅटोसारखी पिकं घेतली विशेषतः अलीकडच्या काळामध्ये हळद ही मोठ्या प्रमाणात घेतली जाते आलं पोट मोठ्या प्रमाणात घेतलं जातं काही ठिकाणी द्राक्षे बागा लागल्या त्यामुळे त्यांचा ऊस आला नाही ज्यांचा ऊस आला त्यांची त्या ठिकाणी रक्कम पंधरा हजार पूर्ण करण्यात आलेली आहे आणि हे सभासद आतापर्यंत सह्याद्रीच्या विचारावर साहेबांच्या विचारावर आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या विचारावर काम करणारे सर्वसामान्य सभासद आहेत त्यामुळं त्यांना हा अधिकार प्राप्त झाला तो त्यांचा अधिकार होता प्राधिकरणानं आम्हाला फोड मागे घेऊन आम्ही यादी दिली त्यामध्ये आमचा त्यामध्ये कुणालाही डावलायचा उद्देश हा नव्हता आणि नाही हे या ठिकाणी मी नमूद करतो विरोधक ज्या पद्धतीनं तो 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 निवडणुकीच्या तोंडावरती आरोप करायला लागलेले आहेत त्यामुळे अशा प्रतिमा मलीन होते का आणि सभासदांमध्ये ते संभ्रम निर्माण करते का नाही सह्याद्री कारखान्याचा सभासद हा पाच तालुक्याने विकरलेला आहे आणि मी जे पाहिलं मी लहानपणापासून या कारखान्याच्या सर्व कार्यक्षेत्रामध्ये करत असतो सभासदाच्या मनामध्ये कधीही संभ्रम आतापर्यंत झालेला ना नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा होणार नाही Okay. <laughs>